आपण पाहत आहात राज आज्ञा न्यूज, नवा दृष्टिकोन, नवा विचार. नगरपालिकेची पाणी पुरवठा पाईपलाईन वारंवार फुटत असल्यानं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असून साचलेल्या पाण्यामुळे तीव्र दुर्गंधी पसरत असून परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे.
साल हो गए, पानी बंद नहीं हो रहा है, nagarpalik कुछ ध्यान नहीं दे रहा इधर.
पानी की समस्या 1.5 साल से है, यहाँ बहुत गिल्ला हो जाता है.
ये जो पानी बह रहा है, रोज की असुविधा है, सारे लोगों को परेशानी होती है.
2 वर्षाहून दुर्लक्षित असलेल्या समस्येला राज आज्ञा न्यूजनं वाचा फोडली. अखेर नगरपालिकेला जाग आली, पाईपलाईन दुरुस्तीला सुरुवात केली. नगरपालिका मुख्य इमारतीलगत पाणीपुरवठा पाईपलाईन फुटून मुख्य रस्ता जलमय झाल्याबाबत राज आज्ञा न्यूजनं वृत्त प्रसिद्ध करताच दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या या समस्येवर पाईपलाईन दुरुस्तीचं काम सुरू करण्यात आल्यानं अखेर नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. नगरपालिका कॉम्प्लेक्स परिसर, जनता चौक ते खेतिया चार रस्ता या मार्गावर साचणाऱ्या पाण्यामुळे नागरिक, व्यापारी व वाहन चालक, विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. दुर्गंधी व अस्वच्छतेमुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला होता. मात्र बातमीची दखल घेत पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. फुटलेली पाईपलाईन दुरुस्त करण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. यामुळे नागरिकांना दिलासा मिळालाय. राजआज्ञानं आमचा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचवला. 2 वर्षाहून अधिक दुर्लक्षित असलेला प्रश्न अखेर मार्गी लागला, अशी प्रतिक्रिया परिसरातील नागरिक व व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. नागरिकांनी राज आज्ञा न्यूजचा आभार मानत पुढील काळातही शहरातील समस्या ठामपणे मांडाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
आम्हाला फार प्रॉब्लेम होती इथं ना, पाण्याचे फार हे होत होते, पाणी वाहत होते, फार नागरिकांना त्रास, गाड्यांना चालवताना तर प्रॉब्लेम होत होती, फार गाड्या पडत पण होते इथं, पण कोणी दखल घेत नव्हतं. सलमान तेली आमच्याकडे आले, त्यांनी आमचे प्रॉब्लेम विचारून घेतले व ते यांच्यापर्यंत, नगरपालिकापर्यंत पोहोचवले व नगरपालिकाने लवकरात लवकर दखल घेऊन हे सर्व प्रॉब्लेम आता सॉल्व्ह करायला सुरुवात केली आहे. तुम्हाला दिसतच आहे समोर. मी सर्व नगरपालिका कर्मचारी, बांधकाम सभापती, स्वच्छता विभाग यांच्या मी आभार व्यक्त करतो. त्यांनी लवकरात लवकर प्रॉब्लेम समजून घेतले व आमचे प्रश्न सोडून हल केले. तसेच मी सलमानभाऊ तेली यांचेही अभिनंदन व्यक्त करतो. त्यांनी आमच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवले व राज आज्ञा न्यूज यांचे मी अभिनंदन व्यक्त करतो. त्यांनीही आमच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवले व प्रशासनाने लवकरात लवकर दखल घेतली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.